नमस्कार प्रेक्षकांनो, शोधवार्ता परिवारात आपले स्वागत आहे. महाराष्ट्रातील कृषीतज्ञ ज्ञानेश्वर बोडके खूप सुंदर म्हणतात की शिक्षितांनी शेती केली पाहिजे आणि अशिक्षितांनी नोकरी केली पाहिजे. अगदी तसंच पुणे जिल्ह्यातील दौंड तालुक्यात खोर नावाच्या एका छोट्याशा खेड्यात सागर सनस या युवकाने 3 एकर क्षेत्रामध्ये अंजीर लागवड केली आहे. अंजीर लागवडीमधील त्यांनी केलेले नवनवीन प्रयोग महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना आदर्श ठरत आहेत. किंबहुना त्या धर्तीवर महाराष्ट्रात शेकडो शेतकरी त्यांनी आतापर्यंत तयार केले आहेत. लाखोमध्ये उत्पन्न देणाऱ्या या अंजीर शेतीमध्ये लागवडीपासून ते हार्वेस्टिंगपर्यंत कशा पद्धतीत व आधुनिक पद्धतीचं कसं नियोजन केले पाहिजे, मग त्यामध्ये पाण्याचं नियोजन असेल, खताचं नियोजन असेल, हार्वेस्टिंगचं नियोजन असेल, प्रत्येक स्तरावर आज आपण त्यांच्याकडून सविस्तर अशी माहिती जाणून घेणार आहोत. सागर सर, शोधवार्ता परिवारात आपले स्वागत आहे. महाराष्ट्रातील तमाम शेतकरी बांधवांना आपला परिचय सांगा.
नमस्कार, मी सागर बापू सनस, तालुका दौंड, जिल्हा पुणे, खोर या गावामधला रहिवासी आहे. तर खोरमध्ये साधारणपणे 3 एकरावरती मी अंजिराची फळबागाची लागवड केलेली आहे.
सागर सर, एक गोष्ट आहे की आपण जे पारंपरिक शेती करतो त्यामधून शेतकरी आधुनिकतेकडे वळायला तयार नाही, किंवा जर वळत असेल तर कुठलं पीक योग्य पद्धतीत घेतलं पाहिजे हे थोडा संभ्रम असतो की अशा डोंगराळ भागात जिथं पाण्याची कमतरताही आहे अशामध्ये तुम्ही अंजीर शेती लागवड करावी हे कसं काय सुचलं तुम्हाला किंवा याकडे कसं वळलात?
आता आमच्या आजोबा पंजोबापासून अंजिराची शेती आहे. तर साधारणपणे पहिली थोडीशी झाडं होती आमची, साधारणपणे 60 एक झाडं होती आमच्या अंजिराची. तर त्याच्यामध्ये चांगलं उत्पादन निघत गेलं आम्हाला की आणि बाकीच्या क्षेत्रावरती आम्ही वांगी असेल, मिरची असेल, टोमॅटो असेल, म्हणजे तरकारीची पिकं घेत गेलो आम्ही.
बरोबर, भाजीपाला थोडक्यात.
भाजीपाला हा. मग त्याच्यामध्ये फारसे असे काही पैसे जमा होत आहे असं काही आम्हाला जाणवलं नाही. तर अंजिराचं आमचं अगदी 60-65च झाडं होती, तर त्याच्यामध्ये लाखोंमध्ये आम्हाला पैसे सेव्हिंग झालेले दिसले. तर त्याच्यानंतर आम्ही निर्णय घेतला की पूर्ण जे काय आमचं क्षेत्र होतं तर पूर्ण क्षेत्रावरती आम्ही अंजिराची फळबाग लागवड केली.
अच्छा
साधारणपणे 3 एकरामध्ये आता फळबाग लागवड आहे आमची.
अच्छा. आता एक गोष्ट आहे की तुमच्याकडं आपण पाहिलं सभोवताली पूर्ण डोंगर आहे किंवा कच्ची जमीन आहे हलकी.
हां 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 हां.
तर एक सांगा की जेव्हा ही लागवड करायची तर जमीन कसल्या प्रतीची असली पाहिजे?
आता जर जमिनीचे जर बघितलं आपण तर असं काही नाही की जमिनीमध्ये 10 फूट माती असावी, 4 फूट माती असावी. अगदी डोंगर मारळाची जर जमीन असेल तर त्या ठिकाणी पण चांगल्या रीतीने उत्कृष्ट अशी अंजीर शेती होऊ शकते.
अच्छा. आता गृहीत धरा एखाद्या शेतकऱ्याला त्याची लागवड करायची तर त्याची लागवडीपूर्वीची मशागत कशी असली पाहिजे?
जमीन हे पूर्णपणे स्वच्छ असावी आणि त्याच्यानंतर त्याच्यामध्ये ठराविक अंतर टाकून प्लांटेशन त्याच्यामध्ये केलं पाहिजे. आणि जमीन ही सुपीक असणं गरजेचं नाही आहे किंवा तुमची जमीन ही माळ जरी असेल, लेवल नसली तरी चालेल, माळ रान असेल, लेवलिंग केलेलं नसेल तर त्या ठिकाणी JCBने 2x2चा किंवा 3x3चा खड्डा खोदून त्याच्यामध्ये थोडीफार माती भरून पण तुम्ही त्या ठिकाणी बी अंजिराचं प्लांटेशन करू शकता.
जेव्हा आपण त्या खड्ड्यात माती भरतो त्यामध्ये विशिष्ट खत किंवा वगैरे काही भरणं गरजेचं आहे?
विशिष्ट असं काही नाही आहे. आपण जे रेग्युलर जे प्लांटेशन करतो, बेसिक म्हणजे माती आणि दुसरं म्हणजे त्याच्यामध्ये शेणखत किंवा लेंडीखत एवढं असेल तरी त्याच्यामध्ये ते अंजीर प्लांट हा येतो.
आता मार्केटमध्ये अंजिराच्या भरपूर व्हरायटी आहेत, अगदी डझनावर आहेत. कमी वेळेत जास्त उत्पादन देणारं अंजीरचं झाड किंवा अंजीरची प्रजात किंवा मग त्याला मार्केटला जास्त मागणी, अशी कुठली प्रजात आहे जी शेतकऱ्यांनी लागवड केली पाहिजे?
आता आपण ज्या ठिकाणी उभे आहे तर हीच व्हरायटी लावली पाहिजे. तर ह्या व्हरायटीचं जर नाव विचारलं तर याला पुन्हा रेड व्हरायटी असं बी ओळखलं जातं. पुरंदरमध्ये गेलं तर पुरंदर अंजीर म्हणून ओळखलं जातं, दिनकर अंजीर म्हणून ओळखलं जातं. तर ही अशा जाती लागवड केल्या पाहिजेत. म्हणजे पूर्णपणे हे एकच व्हरायटी आहे पण वेगवेगळ्या नावाने त्याला ओळखलं जातं. तर आपण जास्त करून ह्याला पुन्हा रेड म्हणून ओळखलं जातं आणि पुन्हा रेड व्हरायटीच शेतकऱ्यांनी लावली गेली पाहिजे,
ज्यामधून उत्पादन जास्त मिळतं.
जास्त भेटतो. हो.
आता एक महत्वाचा एक प्रश्न आहे की आता तुम्ही दौंड तालुक्यातले म्हणजे पुणे जिल्ह्याचे आहात, तुमच्याकडं शेती चांगली सदन आहे, काळी आहे, परंतु जर मराठवाड्यामध्ये वातावरण उष्ण आहे किंवा गरमीचं आहे, मराठवाड्यातील किंवा विदर्भातील शेतकऱ्यांनी अंजीर लागवडीबद्दल काय निर्णय घेतला पाहिजे, कशा पद्धतीत लागवड केली पाहिजे?
आता इकडं पुण्याच्या साईडला कंपन्या वगैरे भरपूर झालेल्या आहेत. वातावरण आता अलीकडच्या काळामध्ये दूषित होत चाललेलं आहे.
बरोबर आहे.
तर मराठवाड्यातल्या शेतकऱ्यांनी म्हणजे त्या ठिकाणी कोरडं वातावरण आहे, फ्रेश वातावरण आहे, तर त्या ठिकाणी अंजिराची फळबाग करणे अतिशय गरजेचं आहे. कारण की आता ह्या साईडला रोगराईचं प्रमाण जास्त झाले, त्याच्यामुळे विदर्भातल्या शेतकऱ्यांनी अंजीर शेतीकडे वळणं 100% गरजेचं आहे. त्या ठिकाणी कोरडं वातावरण आहे, त्याच्यामुळे रोगराई त्या साईडला कमी राहणार आहे आणि वातावरण पण ड्राय असल्यामुळं एकदम म्हणजे छान प्रकारे अंजीराला ग्लेझिंग आणि गोडी एकदम छान रीती येणार आहे.
उष्ण वातावरणामुळे.
त्याचं उष्ण वातावरण, कोरड्या वातावरणामध्ये चांगले येते अंजिराचं पीक.
शेतकरी बांधवांनो, सागर सरांच्या मते पुणे जिल्ह्यातील वातावरण अतिशय शांत आहे, पाणी आहे किंवा जमीन चांगल्या प्रतीची आहे. आपण जर मराठवाडा आणि विदर्भाकडे जर घुसलो तर जमीन हलक्या प्रतीची आहेत, काही प्रमाणात असतील काळ्याही, परंतु जास्त प्रमाण जर पाहिलं तर कोरड्या जमिनीचं आहे, हलक्या जमिनीचं आहे. त्या जागेवर अंजीर शेती अतिशय चांगल्या पद्धतीत येऊ शकते. का? त्याला वातावरण थोडं उष्ण लागतं आणि स्वच्छ लागतं.
कोरडं.
अशा वातावरणामध्ये अंजीर अतिशय चांगल्या पद्धतीत येतात. सागर सरांच्या म्हणण्यानुसार मराठवाड्यातील शेतकऱ्यांनी ही गोष्ट प्रकर्षानं मनात लावून घेतली पाहिजे किंवा या अंजीर लागवडीकडं प्रकर्षानं सकारात्मक पाहिले पाहिजे, हे गरजेचं आहे. सागर सर, एक गोष्ट आहे, सगळ्या गोष्टीमधून एक गोष्ट महत्वाची की या अंजीर शेतीला लागणारं पाणी किंवा पाण्याचं नियोजन, याला पाणी किती लागतं, कसं कसं दिलं पाहिजे व कमी पाण्यात उत्तम नियोजन कसं केलं पाहिजे, त्याबद्दल काय सांगाल?
अंजिराला अतिशय कमी पाणी लागतं. एकदा जर अंजिराचं झाड एकदम ग्रोथ झालं तर हे बघताय की पूर्णपणे सावली पडलेली आहे खाली, आणि सावली पडल्यामुळं पाण्याचं बाष्पीभवन होत नाही आणि बाष्पीभवन न झाल्यामुळे त्याला पाणी कमी लागतं. तर तुम्ही अगदी म्हणजे ठिबकवरती पण अंजीर शेती करू शकता आणि पाट पाण्याने पण शेती करू शकता. आणि जर समजा विदर्भामध्ये उन्हाळ्यामध्ये पाणी कमी असेल, जानेवारी, फेब्रुवारी, मार्चमध्ये जर पाणी कमी असेल तर जसं की म्हणजे आच्छादन म्हणून ऊसाचं पाचट खाली टाकणे आणि त्याच्या पाचट, ऊसाचं पाचट खाली टाकणे, जेणेकरून म्हणजे जे पाणी तुम्ही दिल्यानंतर वाळणार नाही किंवा 10 दिवसाचं ते 15 दिवसापर्यंत ते दम धरू शकतं, हा वल टिकू शकते.
पाचट. हा हा, ते वाळणार नाही, त्याची वल टिकू शकते.
तर असे काही नवीन नवीन प्रयोग करणं गरजेचं आहे शेतकऱ्यांनी.
बरोबर आहे. आता एक गोष्ट सांगा की हे जे जे पाण्याचं नियोजन आहे, पाटाने दिलेलं चांगलं का ठिबकद्वारे, दोन्हीपैकी काय सजेस्ट कराल?
पाटाने दिलेलं केव्हाही चांगलं ठिबकपेक्षा.
अच्छा, आता लोकांचा तर कल आहे की तुम्ही ठिबकने दिलं पाहिजे.
हो हो, ठिबकने दिले तरी पण चांगलंच आहे, पण जेवढं जास्त मुळ्यांना पाणी पोचन तेवढं जास्त झाड हेल्दी राहील.
आता आपण अंजिराची लागवड करायला लागलो तर मग 12 महिन्यामध्ये असं कुठला योग्य महिना आहे किंवा कोणता सीझन आहे त्यामध्ये त्याची लागवड केली पाहिजे?
हां, तसं एक महिना म्हणता येणार नाही, कारण की जून पासून अगदी फेब्रुवारीपर्यंत तुम्ही अंजिराचं प्लांटेशन करू शकता.
हा हा
असं काही नाही जूनमध्येच केलं पाहिजे, तर एक 6 महिन्यामध्ये 7 महिन्यामध्ये तुम्ही केव्हाही त्याचं प्लांटेशन करू शकता.
हा, म्हणजे त्याला असं एक ठराविक महिना नाही की या सीझन मध्ये केलं पाहिजे.
नाही नाही नाही, असं काही नाही. हां
आपण रोप लावलं आज तर ते किती दिवसात फळ द्यायला सुरू होतं?
हां हां, साधारणपणे 6व्या महिन्यामध्ये अगदी फळ खाण्यासाठी येतं.
6व्या महिन्यात.
6व्या महिन्यात फळ लावल्यापासून साधारणपणे महिन्यामध्ये त्यांना थोडे थोडे फ्रुटिंग होत जातं.
अच्छा, म्हणजे रोप घेत असताना ते किती दिवसाचं असलं पाहिजे किंवा ते कशा पद्धतीचं असलं पाहिजे, त्याची कशी चॉईस करणार?
साधारणपणे रोपाची हाईट 2 ते 2.5 फूट असावी आणि साधारणपणे रोप हे साधारणपणे 6 महिने ते 8 महिन्याचं असावं.
अच्छा, आता आपण लागवड केली, त्याचा सुरुवातीचा काळ असतो, ते किती मोठं असलं तर शेवटी रोप आहे.
हो. हां. हां. हां.
रोप लावल्यानंतर प्राथमिक स्वरूपात म्हणजे बेसिक लेवल त्याची काय काळजी घेतली पाहिजे पहिल्या 2 महिन्यात?
पहिल्या 2 महिन्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे पाणी व्यवस्थापन आणि एक साधारणपणे त्याला बुरशीनाशक फवारलं गेलं पाहिजे थोड्याफार हलक्याच्या प्रमाणामध्ये.
अच्छा, आता फळ लागायला सुरू झालं, आपण प्लांट लावला, झाड वर यायला तर त्याला फळ यायला सुरू झाले.
हं.
त्या दरम्यानच्या काळात काही रोगराई म्हणा ज्यामुळं त्या फळाला आळी म्हणा किंवा कीड म्हणा जाऊन ते फळ कमकुवत होईल किंवा जास्त पोसणार नाही, त्याच्यासाठी कोणती काळजी घेतली पाहिजे आणि कुठला स्प्रे फवारला पाहिजे?
आता तसं जर विचारलं तर जसं डाळिंबाचं असतं तर असा काही खर्च नाही आहे अंजिराला. एकदम म्हणजे फळांसाठी कुठलीच फवारणी करणं काही गरजेचं नाही आहे. ह्याचा आहे तो फक्त हा पत्ता टिकवणं गरजेचं आहे. हा पत्ता टिकला तर हा सूर्यप्रकाश घेणार, अन्नद्रव्य घेणार आणि ह्या अंजिराला देणार आणि त्यानंतर ना मग तो अंजीर मोठा होणार.
हां,
ह्याच्यामध्ये फक्त पानावरती स्प्रे करणं गरजेचं आहे. ते पण एकदम शुल्क किमतीमध्ये दुकानामध्ये बुरशीनाशक मिळतात. M45 असेल, 22 असेल, एंट्रोकॉल असेल, फक्त याचीच याला गरज भासते. बाकी दुसऱ्या याच्या व्यतिरिक्त याला काही आळी वगैरे येत नाही किंवा ह्याला दुसरं काही खात नाही किंवा दुसरा कुठला रोगही येत नाही याला.
बरोबर आहे.
हो.
तुम्ही बोलत असताना एक गोष्ट सांगितली की तुम्ही जी हे 3 एकर मध्ये जी अंजीर शेती लावली ह्याच्यात किती झाड आहेत?
हं. साधारणपणे एकरी 200 तर अशी 600 झाडं आहेत आपल्याकडे.
अच्छा, आणि दोन्ही मधल्या अंतराबद्दल काय सांगाल?
हो. साधारणपणे जे पहिली जी लागवड केलेली आहे तर ती 15 बाय 15 वरती लागवड आहे.
अच्छा, आता कधी कधी काय होतं की जेव्हा आपण पूर्वी कापूस लागवड करायचो तर 4x4 वर 6x6 वर लागवड असायची, परंतु काही कृषी कंपन्यांनी असं सांगितलं की तुम्हाला जर उत्पन्न वाढवायचं असेल तर तुम्ही झाडाची संख्या वाढवली पाहिजे.
हो. हां, हां. हां, हां, हां. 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 हां, हां. हां, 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 हां.
तसं अंजिरामध्ये काही तुमचं नियोजन आहे का की झाडाची संख्या वाढवल्यामुळे उत्पादन वाढेल, आणि जर झाडाची संख्या वाढवायची तर कशा पद्धतीत वाढवली पाहिजे?
हां. आता साधारणपणे 15 बाय 15 वरती आपण प्लांटेशन केलेलं आहे. तर ह्याच्यामध्ये 7 बाय 15 वरती प्लांटेशन करणं गरजेचं आहे शेतकरी.
7 बाय 15.
7 बाय 15 वरती, कारण की 4 वर्षाचा 3 वर्षाचा कालावधी जातो पूर्णपणे झाडाचं 15 फुटाचं अंतर कव्हर होण्यासाठी. तर साधारणपणे 7 फुटाचं अंतर घेतलं तर म्हणजे डबल उत्पादन दुसऱ्या वर्षापासून चालू होतं. 5 वर्षाची वाट बघायची गरज पडत नाही.
ह्याची आपण आता अंजीर पाहतो की एवढी त्याला फळ जगडलेलं आहे, लकडलेलं आहे. ही जी बाराचं व्यवस्थापन आहे ते कशा पद्धतीत करता किंवा केलं पाहिजे?
आता बाराचं व्यवस्थापन जर करायचं म्हटलं तर काही शेतकऱ्यांना म्हणजे तसं मे मध्ये ह्याचा बार धरायला सुरुवात होती.
हां. हां.
तर मे मध्ये पाणी नसल्यामुळं काही जण जूनमध्ये धरतात, जुलैमध्ये धरतात.
हां.
तर याचं असं काही नाही की मे मध्येच बार धरला पाहिजे किंवा जूनमध्ये बार धरला पाहिजे.
हां. हां. हां.
साधारणपणे 3-4 महिने आहेत त्याचा बार धरायचं. म्हणजे जेव्हा तुमच्याकडे पाणी अवेलेबल होईल तेव्हा तुम्ही त्याची छाटणी केली तरी चालते. म्हणजे जूनमध्ये, मे मध्ये करू शकता, जूनमध्ये करू शकता, जुलैमध्ये, ऑगस्टमध्ये, सप्टेंबरमध्ये, ऑक्टोबरमध्ये, असं 6 महिन्यामध्ये तुम्ही केव्हाही ह्याची छाटणी करून बार धरू शकता तुमच्या पाण्याप्रमाणे.
बरोबर.
असं काही नाही की आजच छाटला पाहिजे किंवा जूनमध्ये छाटला पाहिजे.
बरोबर आहे.
हो.
आता एक गोष्ट आहे की एवढे मोठे मोठे झाड आहेत, आता एक बार संपल्यानंतर त्याची छाटणी करणे, तर छाटणीसाठी कशी छाटणी केली पाहिजे, झाड कसं निवडलं पाहिजे किंवा फळ तोडल्यानंतर किती दिवसात त्याची छाटणी केली पाहिजे, छाटणीबद्दल काय सांगाल?
साधारणपणे बाग तानावरती सोडल्यानंतर साधारणपणे बार धरल्यानंतर म्हणजे छाटणी केल्यापासून 5व्या महिन्यामध्ये ह्याचं उत्पादन चालू होतं. 5 महिन्यापासून साधारणपणे त्याचे 90 तोड होतात, म्हणजे 3 महिने उत्पादन चालतं. मग साधारणपणे 8 महिन्यापर्यंत ह्याचं सायकलिंग असतं. मग त्यानंतर ना हळूहळू पाणी कमी करणे आणि बाग तानावरती सोडणे.
अच्छा.
हो.
आता एक गोष्ट आहे की तुम्ही एक खूप सुंदर गोष्ट केली, तुम्ही ह्या बागाची छाटणी करता आणि रोप तयार करता.
बरोबर.
तर मला सांगा की तुम्ही आतापर्यंत महाराष्ट्रामध्ये कुठं कुठं रोपं दिली, त्या रोपाचं नियोजन कसं चालतं की शेतकऱ्यांना कळलं पाहिजे की पुना रेड नावाची ही जी प्रजात आहे तुम्ही कशा प्रकारे त्याला डेव्हलप केलं, त्याच्यावर कसं नवीन नवीन प्रयोग करतात, त्याबद्दल काय सांगाल रोपाबद्दल?
आता आपण साधारणपणे आता आपल्या दौंड तालुक्यामध्ये आणि पुणे जिल्ह्यामध्ये तर बरेचसे शेतकऱ्यांना आपण रोपं दिलेले आहेत. आता आता माझ्याकडे येणाऱ्या 2-3 वर्षामध्ये मराठवाडा असेल, विदर्भ असेल, जालना असेल, परभणी असेल, नांदेड असेल, औरंगाबाद असेल, तर पूर्णपणे ह्या भागामध्ये शेतकरी आता अंजीर लावायला तयार झालेले आहेत. आणि ज्या कोणी शेतकऱ्यांना आपण फळं वगैरे झाडं वगैरे दिलेले आहेत तर त्यांना पूर्ण मार्गदर्शन आहे आपलं. म्हणजे झाड नेल्यापासून ते मार्केटला माल पोहोचतोस तोपर्यंत आपण फ्रीमध्ये गायडन्स करतो, फळ तोडपर्यंत.
फळ तोडेपर्यंत.
आणि ज्या शेतकऱ्यांनी जास्त झाडं लावली तर अगदी व्यापारी पण पोहोचवायचं काम करतो आपण तिथं, ते पण आपण कॉन्टॅक्ट लावून देतो पूर्णपणे शेतकऱ्यांना. तर इथपर्यंत सर्व्हिस आहे आपली शेतकऱ्यांसाठी.
अच्छा.
आणि झाडाचं म्हणजे ज्या झाडाची फळं मोठाले आहेत, ज्या झाडाचं माल एकदम हाय क्वालिटीचा घालतो त्याच झाडाचं कटिंग करून आपण रोपे तयार करतो.
अच्छा.
हो.
आता समजा तुम्ही जी काडी कट केली रोपासाठी आणि ती पिशवीत टाकली, तिथून पुढे किती दिवस तुम्ही ते रोप ठेवता किंवा विक्रीला किती दिवसात येतं ते?
6 ते 8 महिन्यातच रोप आम्ही शेतकऱ्यांना देतो. आणि शेतकऱ्यांना रोप दिल्यानंतर ना याची बी हमी घेतो आम्ही की झाड गेल्यानंतर ना फ्रीमध्ये रिप्लेसमेंट झाड भेटेल तुम्हाला आणि चांगल्या प्रतीचे झाड देतो आम्ही शेतकऱ्यांना, जेणेकरून एकही झाड मरणार नाही अशी झाडं आपण शेतकऱ्यांना पुरवतो. 6 ते 8 महिन्याचे झाडं. आणि शेतकऱ्यांना पण सांगू इच्छितो मी, छोटं रोप न लावता मोठ्या 2.5 ते 3 फुटामध्ये शेतकऱ्यांनी त्याचं प्लांटेशन करावं रोपाचं.
शेतकरी बांधवांनो, एक गोष्ट नोटीस करा सागर सर यांच्या शेतीमध्ये 3 एकरमध्ये जे अंजीर लागवड आहे ते अगदी सुदृढ आणि ज्या झाडाचे मोठाले फळ आहे ते झाड निवडतात, त्याच्या चांगल्या चांगल्या डोळ्याच्या काड्या घेतात आणि त्याच्यावर रोप तयार करतात आणि प्रत्येक रोप हे 1 वर्षापेक्षा जास्त असतं. रोप दिल्यानंतर जेव्हा तुम्ही लागवड करता त्याच्यानंतर ते तुम्हाला फळ बाजारात विक्री करण्यापर्यंत किंबहुना त्याच्यानंतर सुद्धा तर ते तर म्हणले की तब्बल 10 ते 15 वर्ष अगदी मोफत तुम्हाला मार्गदर्शन करणार आहेत. तुम्हाला काय करायचं आहे की स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर फोन करायचा आहे रोपा संदर्भात, मार्गदर्शन संदर्भात आणि अंजीर शेतीबद्दल अगदी हे पासून ते झेडपर्यंत परिपूर्ण अशी माहिती मिळवायची. एक शेतकरीच दुसऱ्या शेतकऱ्याला मोठं करू शकतो असं अभिमानानं सांगणारे हे जे आपले सनद शेतकरी आहेत यांनी संपूर्ण महाराष्ट्राला मदत केलेली आहे. आणि शोधवार्ता टीमच्या वतीने सुद्धा आम्ही तुम्हाला एक आग्रही विनंती करतो की पारंपरिक शेतीला फाटा देऊन आधुनिकतेकडे वळूया. कमी पाण्यात उत्तम नियोजन कसं करायचंय, अंजीर लागवड कशी करायची या संदर्भातली परिपूर्ण माहिती या शेतीनिष्ठ शेतकऱ्याकडून तुम्ही घ्या आणि अंजीर शेतीकडे वळा. खास करून मराठवाड्यातील व विदर्भातील शेतकऱ्यांनी या गोष्टीकडे लक्ष दिलं पाहिजे. तुम्ही बोलत असताना म्हणलात की हे 3 एकर क्षेत्रामध्ये जे अंजीर लागवड केली ते 100% सेंद्रिय आहे किंवा ऑर्गॅनिक आहे. मग ह्याचं खताचं व्यवस्थापन काय काय टाकता आणि कसं कसं टाकता?
आता खताचं व्यवस्थापन म्हणजे आपण लेंडी खत वापरतो याला आणि गांडूळ खत आणि निंबोळी पेंड या हे खत वापरतो आपण त्याला.
हम्म हम्म हम्म
पण त्याच्यामुळं जे काही रासायनिक खतं वगैरे आपण त्याला वापरत नाही.
हम्म
आणि कीटकनाशक जर तुम्ही विचारले मला तर त्याच्यामध्ये निमार्क आहे, त्यानंतर करंज तेल आहे, असे काही स्प्रे आपण ह्याच्यावरती स्प्रे केल्यानंतर ना चांगल्या प्रकारचे अंजीर, ऑर्गॅनिक अंजीर किंवा चांगल्या प्रकारची शेती आपण करतो.
हम्म हम्म. अच्छा, एक गोष्ट आहे, आता तुम्ही सेंद्रिय खताबद्दल सांगितलं, जसं लिंबोळी असेल किंवा लेंडी खत असेल की ते न टाकता एखाद्याने जर रासायनिक खतं टाकायचं जर ठरवलं, यामध्ये काय फरक पडतो पिकाला आणि झाडांना?
काय होतं, रासायनिक खताने पण उत्पादन निघतं, पण काय होतं की रासायनिक खतामुळे झाडाची लाईफ हे 30 वर्षाची आहे तर ते 20 वर्षावरती वरती येऊन थांबते. रासायनिक खतं टाकल्यानंतर हे जे झाडाची जी स्किन राहते तर ह्याच्यामध्ये जेव्हा पानगळ होते तर मग त्यानंतर साली येऊन आणि लगेच करपतात आणि त्यानंतर झाडाची लाईफ कमी होते.
हम्म हम्म
आणि दुसरं गोष्ट म्हणजे आजकाल पूर्ण जे खाणारा वर्ग आहे हे यांचा जास्त कल ऑर्गॅनिक आहे.
बरोबर आहे.
हा, तर त्याच्यामुळं जास्त करून ऑर्गॅनिकला जास्त भाव आहे मार्केटमध्ये. त्याच्यामुळं मग शेतकऱ्यांनी ऑर्गॅनिक पद्धतीने शेणखत, गांडूळ खत, लेंडी खत असं खतं टाकूनच झाडाची जी वयमर्यादा आहे ही वाढवावी आणि चांगल्या प्रकारचं उत्पादन जास्त वर्ष घ्यावं.
आता हे सर्वात महत्त्वाचा प्रश्न आहे की तुम्ही अंजीर रोपांची जी विक्री करता त्या विक्रीबद्दल काय सांगाल की ते रोप, त्याच्या एका रोपाची किंमत काय, तुम्ही महाराष्ट्रात कुठं कुठं देता किंवा डिलिव्हरीची तुमची पद्धत कशी, त्याबद्दल काय सांगाल?
आता आपल्याकडे जर तुम्ही विचारलं तर अगदी साधारणपणे 150 रुपयापासून रोप अवेलेबल आहेत. जे रोप तुम्ही लावणार ते 5व्या ते 6व्या महिन्यामध्ये त्याचं उत्पादन चालू होणार. आणि आपण तुम्हाला मगाशी सांगितलं विदर्भामध्ये तर भरपूर ठिकाणी आपण रोपं वगैरे दिलेले आहेत, तर त्यांचं उत्पादन पण चालू आहे.
आता शेतकऱ्याने जर रोप घ्यायचं असेल तर इथे येऊन घ्यावं लागेल का तुम्ही डिलिव्हरी देता?
फोटो पाठवून आम्ही इथून पण गाडी पाठवून देऊ शकतो शेतकऱ्यांसाठी. पण इथं आल्यानंतर ना जसं तुम्ही मार्गदर्शन विचारलं तर त्याप्रमाणे आम्ही इथं आल्यानंतर ना शेतकऱ्याला 1 तासाचं आम्ही प्रशिक्षण देतो आणि पूर्णपणे त्याला काय केलं पाहिजे, त्याची छाटणी कशी केली पाहिजे, त्याचं हार्वेस्टिंग कसं केलं पाहिजे, त्याला स्प्रे कसं मारलं पाहिजे, हे पूर्णपणे फ्रीमध्ये आम्ही पूर्ण गायडन्स करतो शेतकऱ्यांना.
आता सपोज गृहीत धरा एखाद्या शेतकऱ्यांनी मराठवाड्यामध्ये अंजीरची रोपं नेली, तिथं लागवड केली, मग इतक्या लांब जाणं शक्य नाही, तुम्ही त्यांना गायडन्स कसं करता, तुमचा वार्तालाप कसा चालतो?
हा, तर आम्ही शेतकऱ्यांना सांगतो की तुम्ही एक साधारणपणे 8 दिवसाला किंवा महिन्यातून 3 वेळा आम्हाला अपडेट द्या पूर्णपणे रोपाची, की त्याची ग्रोथ कशी आहे, त्याला माल किती क्वालिटीमध्ये लागलेला आहे, किती टप्प्यावरती लागलेला आहे. मग त्याच्यानंतर ना आम्ही शेतकऱ्यांना सांगतो की त्याला काही किती प्रमाणामध्ये पाणी सोडलं गेलेलं पाहिजे किंवा मग त्या पानावरती काही कुठला रोग वगैरे आलेला आहे का, त्याला स्प्रे वगैरे कुठलं काही करायचं का, म्हणजे सगळं पूर्ण सोशल मीडियाद्वारे आम्ही पूर्णपणे मार्गदर्शन करतो शेतकऱ्यांना फ्रीमध्ये व्हिडिओ कॉलद्वारे.
म्हणजे व्हिडिओ कॉलद्वारे?
हो हो हो
अच्छा, मग शेतकऱ्यांनी व्हिडिओ कॉल करायचा आणि तुम्हाला ते झाड दाखवायचं, तुम्ही त्याला ऐकून
हो हो, मार्गदर्शन करणार.
3 एकर क्षेत्रामध्ये 600 झाडाची संख्या, एका झाडाला माल किती निघतो उत्पन्नात किलोमध्ये?
बरोबर. साधारणपणे 5 वर्षे ते 8 वर्षाचा जर झाड असेल तर निश्चित 100 प्लस उत्पादन देते एक झाड.
100 kilo plus.
हा, प्लस.
त्याला आजचा रेट समथिंग काय असेल भाव?
मिनिमम आजचा रेट जर विचारला तुम्ही तर जागेवरचा येऊन व्यापारी घेऊन जातात 70 ते 80 रुपये किलो प्रमाणे जागेवरती.
जागेवर. आणि जर मार्केटला कुठे स्टॉल लावून जर विकलं तर 100 प्लस.
100 प्लसचाच रेट आहे, 100 प्लसचाच. हो.
आता हे 3 एकर मध्ये एका वर्षाला उत्पादन किती मिळेल, उत्पन्नाबद्दल काय सांगाल शेतकऱ्यांना?
एक जरी एकदम लो मध्ये जरी धरला आपण कमी ह्याच्यामध्ये, तर एकरी साधारणपणे 5 लाखाचं उत्पादन अगदी 100% आहे.
कमी ह्याच्यात, म्हणजे 3 एकरला 15 लाख रुपये.
हा, 3 एकरला 15 लाख रुपये. आणि चांगल्या प्रतीचं म्हणजे चांगल्या ठिकाणी जर तुम्ही माल पोहोचवला, जसं म्हणजे स्वतः हार्वेस्टिंग केलं, पनेटमध्ये पॅकिंग केलं, मॉलपर्यंत पोहोचवलं, तर त्याला किलोला 100 ते 150 रुपये किलोला रेट आहे.
किलोला.
हा, मग त्या पद्धतीने जर कॅल्क्युलेशन केलं तर एकरी 10 लाख रुपयाचं उत्पादन याचं आहे.
क्या बात है.
हा हा, अगदी 100%.
शेतकरी बांधवांनो, सागर सरांनी 3 एकर मध्ये पुन्हा रेड नावाचं जे अंजीर लावलंय, 600 झाड आहेत आणि त्या 600 झाडाचं उत्पादन कमीत कमी लेवलला त्यांच्या पद्धतीनं जागेवर विकून बरं का, मार्केटला नाही, तर कमीत कमी 15 लाख रुपये त्यांचं उत्पादन आहे.
मागच्या 10 वर्षामध्ये 3 ते 4 एकर शेती घेण्यासह या डोंगरामध्ये शेतात अशा पद्धतीचं घर बांधलंय जे की कुठल्याही शहरातल्या इमारतीला लाजवेल. तुम्हाला विश्वास बसणार नाही. तुम्हाला व्हिडिओमध्ये मी ते घर दाखवत आहे. ते तुम्हाला सागर सरांनी बांधलेलं घर कसं वाटलं तुम्ही कमेंटमध्ये नक्की सांगा. कारण का की एका शेतकऱ्याच्या पोरानं स्वतःच्या कष्टावर बांधलेलं हे जे राजवाडा आहे तो कशा पद्धतीचा आहे आपण त्याचं कौतुक केलं पाहिजे. त्यामुळं पारंपरिक शेतीला फाटा देऊन आधुनिक पद्धतीकडे वळत शेतीला कस करून किंवा शेतीमध्ये चांगल्या पद्धतीची जमीन कसून आपण आपला उत्कर्ष केला पाहिजे, आपण आपली आर्थिक सुबत्ता वाढवली पाहिजे. हाच आजच्या व्हिडिओमधून संदेश आहे. आजच्या व्हिडिओमध्ये जर आमच्याकडून काही माहिती राहिली असेल, मग ती लागवडीची असेल, रोपासंदर्भात असेल, फवारणीची असेल, हार्वेस्टिंगची असेल, तर स्क्रीनवर आणि डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या सागर सरांच्या नंबरवर फोन करा आणि परिपूर्ण अशी माहिती मिळवा. एक शेतकरी दुसऱ्या शेतकऱ्याला मोठं करतो, हीच परंपरा आपण पुढे चालू ठेवू आणि महाराष्ट्रातील शेकडो नाहीतर हजारो शेतकऱ्यांना सदन करू. चला तर मग अंजीर शेतीकडे वळू आणि आपण सागर सराप्रमाणे महाराष्ट्राला आदर्श घडवूया. आपली एक लाईक आमचा आत्मविश्वास वाढवते, म्हणून एक लाईक नक्की करा आणि हो, व्हिडिओ आवडला असल्यास सबस्क्राईब करायला विसरू नका. अशाच एका नवीन प्रेरणेसह लवकरच भेटणार आहोत. तोपर्यंत धन्यवाद.
नमस्कार.